तर आता आपल्यासोबत आहेत बेसवाले, जे फोटोमध्ये व्हिडिओमध्ये कधी दिसत नाही, पण तरी पण आपले नेहमी 100% येतात, प्रत्येक वेळी प्रेझेंट राहतात आणि एवढा मोठा लोड असतो थराचा, तो पेलवतात. तर मी प्रथम ह्याला विचारतो, सुमितला विचारतो की आपल्याला ही अपॉर्च्युनिटी मिळाली आहे शूटिंगची, तर काय वाटेल, कसं वाटतं?
खरंच तर मेन म्हणजे आपण Aryans खेळतो, we are very lucky, we are very lucky enough. आपल्याला आत्ता हल्ली काळाघोडामध्ये अपॉर्च्युनिटी मिळाली, तेच झालं नाही, त्याच्यानंतर आपल्याला ही मोठी ऑपॉर्च्युनिटी मिळाली आणि आपल्या छोट्या या मैदानात आपण एवढ्याशा मैदानातच एवढा सेटअप कधी येईल असा विचारसुद्धा केलेला नाही. फोटोमध्ये येतो नाही येतो तो तर विषय वेगळाच राहिला, पण हे एवढं सगळं मुवमेंट एक्सपिरियन्स करायला मिळतं हीच मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्यासाठी आता काय एक्सपिरियन्स जो मिळतो तो शब्दामध्ये एक्सप्रेस नाही करू शकत. आणि आमचा बेसमधला मेंबर आहे, त्याचं लग्न आहे, तरी त्याचे 100% बघा तरी आज आला आहे, म्हणजे नेक्स्ट वीकमध्ये लग्न आहे तरी पण एफर्ट्स बघा त्याचे.
मला त्याच ह्याच्यावरती यायचं आहे, विनूवरती. विनू एवढ्या दिवस प्रॅक्टिस करत होता, आपली तारीख 15 तारीख होती, पण ती काही कारणामुळे पोस्टपोन झाली, पण तरी पण तू प्रॅक्टिसला येतोयस आणि आता पुढच्या आठवड्यात लग्न आहे, तरी पण शेवटी आता हे बेसला आल्यावरती थोडं खांदे दुखणार, हे होणार, हे सगळं आहे, तरी पण तू ते मॅनेज करतेस, तर काय बोलायचं त्याबद्दल?
काय, आपल्या मुलांमध्ये एक वेगळी शक्ती आहे, म्हणजे एक वेगळं वाटतं की किती पण खांदे सोडले तरी चालतील, पण आपले थर लागले पाहिजे. कारण एवढ्या छोट्याशा मैदानात आपल्याला एक मोठी अपॉर्च्युनिटी भेटली आहे इंटरनॅशनल लेवलची. 5 थरापासून झालेला प्रवास सुरू हा आता इंटरनॅशनल लेवलला वेगळ्या लेवलला घेऊन गेलेला आहे. तर ते स्वप्न साकारण्यासाठी मी येतो आहे. भले 22 तारखेला नसेल, पण मी ते येतो आहे या लोकांसाठी.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
आणि गण्याला विचारायचं मला, गण्याला विचारायचं आहे, गण्या तू ऑफिसमध्ये टीम मॅनेज करतोस, पण इकडे येऊन जे आपल्याला बेस मॅनेज करायला लागतो, मुलांना भय करायला लागतो, तो एक्सपिरियन्स कसा आहे?
नाही, मला नको, मला नको. हा, पहिली गोष्ट Aryans सगळं नेक्स्ट लेवलच आहे आपलं, सांगायची गरज नाही कोणाला काय. प्रत्येक जणाला आपली प्लेस माहिती आहे, प्रत्येक जणाला माहिती आहे कुठे काय ऍडजस्ट करायचं. सो काहीच त्रास नाही होत इथे बेसमध्ये.
आणि मला साहिलला विचारायचं आहे, बेसमधलं एक तो असा एक बघायला गेलं तर वाटत नाही की बेसमध्ये खेळतो, पण त्याबद्दल तुझा एक्सपिरियन्स कसा आहे बेसमध्ये?
माझा एक्सपिरियन्स म्हणजे हे माझं दुसरं वर्ष आहे आणि गेल्या वर्षी पण मी बेसमध्ये खेळलो, पण मला दादाने आणि खूप सपोर्ट केला नाही आणि मी लहान आहे म्हणून लोकांना पण वाटत नाही मी बेसमध्ये खेळतो, पण मला वाटतंय मी खेळू शकतो आणि हे पण वर्ष आणि ह्याच्या पुढचे वर्ष मी खेळू शकतो बेसमध्ये. आणि असंच Aryans आर्मी आणि बाकीची पण पोरं आहेत त्यांचं प्रोत्साहन आणि दादाचं प्रोत्साहन, हा प्रोत्साहन माझ्यासाठी खूप लकी आहे. आणि मी दादा सांगणार, तुम्ही लोक सांगणार, आमचा कोच निखिल दादा ते लोक पण सांगतील, त्याचप्रमाणे आम्ही आमचं पुढचं कार्य करत राहू.
आणि मला सुमित सरांना विचारायचं आहे की आता 12वीचे पेपर चालू आहेत, तुम्ही क्लास घेता, पण त्यातनं पण वेळ काढून कसं मॅनेज होतं आहे?
ॲक्च्युली मी म्हणजे जेव्हा फर्स्ट टाइम आपल्या ग्रुपवरती हे जेव्हा आलं आणि डेट जेव्हा समजली की 15 तारीख आपली पहिली शूटिंगची डेट होती, तर 11 तारखेपासूनच 12वीची एक्झाम होती चालू. आणि त्यावेळेला म्हणजे मी तर पहिले नाहीच बोललो, कारण का माझी प्रायोरिटी should be classes, कारण का मी माझा क्लास जो आहे तो मी शेवटच्या पेपरपर्यंत क्लास चालूच असतो. असे बाकीचे क्लासेस सारखे नाही की मी म्हणजे एक्झाम टाईमला सुट्टी होतो, मी क्लास लेक्चर चालूच असतात माझे. आणि याच्यामध्ये असं झालं की मी अजून एक प्रायव्हेट ट्युशन पण ॲड केलेला, तो पण 12th स्टँडर्डचा, आणि त्यामुळे मग काय करू काय नाही, पण नंतर मग ते झालं <laughs> आणि यायला लागलो, 2 दिवस फक्त आलो, त्याच्यानंतर मग ते आपोआप मॅनेजच होत गेलं. आणि नंतर आता तर असं झालं की एक्झामच्या आपली डेट जी आहे ती 22 तारखेला आहे, आणि चांगलं असं आहे की 22 तारखेला पेपर आहे, त्यामुळे ते लेक्चर मला म्हणजे स्किप झालं तरी चालेल असं आहे. आणि ते महत्त्वाचाच पेपर आहे, मॅथ्सचा पेपर आहे 22 तारखेला. आणि अजून एक असं चांगलं आहे की जे म्हणजे नॉर्मल स्टुडंट आहेत त्याला एक आठवड्याचा मला चान्स मिळाला, म्हणजे 15 तारखेनंतर डायरेक्ट 22 तारखेला पेपर आहे मॅथ्सचा. त्यामुळे मग म्हणजे देवाने पण ते जुळवून आणलं आणि <laughs> झालं. आता काय मी कधी स्वतःच विचारच नाही केलेला कधी की एवढे एफर्ट्स देईन मी असं स्वतःहून.
आणि मला विनूला विचारायचं आहे की आता लग्न होत आहे, आतापर्यंत सरावाला यायला काही टेन्शन नव्हतं की कधी पण उठलं की येऊ शकतो आपण सरावाला, पण ते लग्न आल्यावरती कसं वाटतं, काय असू शकतं?
नाही, कसं आहे की ऑलरेडी ॲग्रीमेंट सेट केलं आहे की 3 महिने कुक्ड असणार Aryans.
प्रायोरिटी.
गौरव पण आहे आपल्यामध्ये, जो बेस्ट आहे, खेळत आहे आणि तो पण जिम सगळं ॲडजस्ट करतो, म्हणजे त्याला सकाळपासून पूर्ण रात्री जिममध्ये राहायला लागतं, तरी पण प्रॅक्टिस हे करतो, पूर्ण मॅनेज करतो. तर मग काय एक्सपिरियन्स कसा आहे तुझा शूटचा सगळा पूर्ण?
ए जाडिया, ए जाडिया.
एक्सपिरियन्स खूप चांगला आहे, खूप मजा येते, सगळ्यांबरोबर एन्जॉय करायला मिळत आहे.
अरे आता आला हा.
येऊन गेलो मी, मगाशी येऊन गेलो मी.
नाही, पण ओव्हरऑल तुला म्हणजे कसं, तू आधीपासून बघितलंयस Aryans ला, आधीपासून बघितलंयस आपला जो प्रवास आहे, संघर्ष आहे, तर आणि आता आपण ह्या शूटसाठी हे करतोय, त्याबद्दल तुला ओव्हरऑल काय बोलावं असं वाटतं?
ॲक्च्युली खूप प्राऊड फील करतोय मी आता की मी पहिल्यापासून Aryans मध्ये आहे आणि आता मी ह्या लेवलला म्हणजे एक वेगळ्याच वेगळ्याच लेवलला आलो आहे, प्रोफेशनल लेवलला. असं कधी फील नव्हतं केलं, शूट वगैरे कधीच केलं नव्हतं आणि सगळं असं लाईव्ह बघतोय आज शूट. फर्स्ट टाइम मी शूट लाईव्ह बघतोय असं.
तर एकदा बेसचं घोषवाक्य होऊन जाऊ दे.
बेस.
तर आपल्यासोबत आहेत आपले प्रशिक्षक निखिल नांदगावकर. सो निखिल, तुझं आधीचं प्रोफेशन डीजे राहिलेलं आहे आणि Martin Garrix तुझा एक आदर्शपैकी एक होता.
हा.
आणि जेव्हा आपल्याला ती संधी आली, जेव्हा तुला सांगितलं मी की Martin Garrixचं आणि अरिजित सिंग यांचं शूट असणार आहे, तुझा पहिला एक्सपिरियन्स काय होता त्या टायमाला?
म्हणजे मला असं एक्सपेक्टेड नव्हतं की यासाठी दहीहंडीला वगैरे हे करतील, बट जसं आपण बोलत होतो की एक वेगळ्या लेवलला गेला हा सण, हा फेस्टिवल, आपल्या ह्युमन पिरामिड्स एका वेगळ्या लेवलला गेलेत. सो खूप आनंद झाला आणि खूप प्राऊड फील होतं की फर्स्ट टाइम इंडियामध्ये एवढं मोठं सॉन्ग रिलीज होणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण Aryans पार्टिसिपेट करतोय. खूप खूप प्राऊड फील होत आहे आणि अशीच मुलांनी साथ द्यावी पुढे पण आणि अशीच आपण आपली स्वप्न पूर्ण करत राहू अशी मी आशा बाळगतो.
आणि जो व्हिडिओ येतो त्यामध्ये वर्ल्ड नंबर 1 DJ आणि इंडियाज नंबर 1 सिंगर असं पूर्ण कॉम्बिनेशन आहे, तर त्याबद्दल तुला काय वाटतं ॲज अ म्युझिक एन्थुझियास्ट?
हां हां, तेच जेव्हा जेव्हा फर्स्ट टाइम आपल्याला कॉल आणि सगळं आलं तेव्हा असं थोडं वाटलं की कोणतरी खोटं बोलतंय की काय आपल्याशी, बट नंतर जी टीम येऊन आपल्याला भेटली त्यांना एक्सपेक्टेड काय होतं आपल्यापासून आणि त्यांनी फटाफट कसं काम केलं आपल्यावरती. सो या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत छोट्या मोठ्या. बट जेव्हा कळलं की Martin Garrix आणि अरिजित सिंग हे दोघं कोलॅब करतायत, ॲक्च्युली सगळ्या पूर्ण इंडियासाठी, पूर्ण वर्ल्डसाठी खूप वेगळी गोष्ट आहे. आणि तसंच जे व्हिडिओमध्ये येणार आहे, जे त्यांना दाखवायचं आहे ह्युमन पिरामिड, ही पण वेगळी गोष्ट आहे. सो या दोन्ही गोष्टी एकत्र येतील आणि नक्कीच काहीतरी चांगला कंटेंट तयार होईल असं मला वाटतं.
नक्कीच नक्कीच काहीतरी चांगलं होईल आणि असे अजून अपॉर्च्युनिटी आपल्याला मिळतील हीच देवाजवळ प्रार्थना. आणि गाणं येतं आहे आणि गाणं म्हटलं की डान्स पण येतो, तर मला काकांना विचारायचं की या गाण्यावरती आपल्याला डान्स बघायला मिळेल की नाही?
हे तर विषय
मी आता एक सांगू शकतो, आता बघ Martin Garrix आहे ते एक गायक आहे, त्याच्या गाण्यावरती म्युझिक कशी असेल त्या म्युझिकवरती कसा पण मी नाचू शकतो. हे बघ, डान्स बोललो तर डान्स आहे, असा नाही, मी या एन्जॉयसाठी नाचतो. म्हणजे का मला एक हौस आहे या गोष्टीची करायची, म्हणजे कसं आहे, हसून खेळून. ते काय पोरं बाकी नावानं हाक मारतात काय मारतात, मला त्याची काय देणं देणं नाही, ते काय ते तात्पुरतं असते.
Feelings
म्हणजे कसं आपला आज एन्जॉय करायला महत्व आहे. म्हणजे कसं आज आपण एवढं परफॉर्मन्स एवढं करतोय मोठं, आज आपण शूटिंगसाठी
young at heart.
बरं बरं
इकडे आलो आहे, ते महत्व म्हणजे कसं आपला देवाची कृपा आणि जागेवरची कृपा आहे, जोगेश्वरी मातेची कृपा आहे आपली, आणि या तुमच्या सर्व मुलांची सर्व आहेत ना, त्यांची सर्व मेहनत आहे याच्यामध्ये.
बरं,
आज Aryans Govinda पथकामध्ये
बरोबर आहे. आणि काका, तुमचा डान्स बघून खूप मुलं इन्स्पायर होतात डान्स करण्यात.
Martin Garrix पण तसाच डान्स करेल पुढे.
<laughs>
अरे आता ते मॅनेजर बनणार आहे,
Train me bro.
तो करेल की नाही माहीत,
आता मॅनेजर बनणार ना, मॅनेजर बनणार बोलतोय.
मी मॅनेजर केव्हा होणार नाही, मी तुमच्यासारखा एक बोलतात ना प्लेअर म्हणून, खेळाडू म्हणून एक त्याच्यामध्ये राहणार.
खेळाडू खेळाडू ये बा.
मला कुठलं पद नको,
पटकन गण्याला गण्या
थांब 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 थांब, एक मिनिट थांब.
काय नको, या माझ्यामध्ये.
ए सॉरी, ए
हा, ह्याला
हा
हा कॅमेऱ्याच्या पाठचा माणूस हा सगळ्यांना प्रश्न विचारतो.
हा, सगळ्या आमच्या आर्यन्सची सोशल मीडिया हँडल करणारा आमचा मुन्ना. मुन्ना, मला तुला हा प्रश्न विचारायचा, हंडीच्या वेळेस तू मॅनेज करतोसच. ॲक्च्युली मुन्ना जोगेश्वरीमध्ये नाही राहत, तो पनवेलला राहतो, त्याला यायला वेळ लागतो <laughs> म्हणून तो हंडीच्या वेळेला एक महिना ॲडजस्ट करतो प्रॅक्टिससाठी. पण आता हंडीचा सीझन नसताना पण तू आता आपलं शूट जे आहे 10 दिवस अगोदरपासून तू इकडे परत राहायला आला आहेस जोगेश्वरीमध्ये आणि आपल्या आर्यनसाठी तू एवढे एफर्ट्स देतोय, तर तुला तुझा एक्सपिरियन्स काय आहे किंवा तुझे म्हणणं काय आहे याच्याबद्दल?
ॲक्च्युली कसं आहे, मी 2017ला इकडे आलो, पनवेलला शिफ्ट झालो, तर त्याच्या आधी इकडेच राहायचो. पण नंतर 2017पासून काय आलं की बरं हंडीचं हे असायचं, आपलं माहोल असायचा आणि त्याच टाईमला काही ना काही काम यायचं आणि मला इकडे राहायला यायला मिळायचं. तर मे बी तो गॉड्स प्लॅन असू शकतो. ह्याही पण असं काहीतरी काम आलं आणि मला बरं प्रॉपर मॅनेज होतं आहे, जॉब पण मॅनेज होतं इकडनं आणि परत मी 10 दिवस इकडे आधी राहायला आलो. तर शेवटी ती देवाची कृपा आहे, जेव्हापर्यंत होईल तेवढं मी करेन आणि नाही झालं तरी पण मी ट्राय करेन, पण येणार ह्याच्यावेळी. पण शेवटी ते देवाच्या कृपेमुळे होतं.
आणि आर्यन्सचा एकदम पूर्ण आपण अपडेट असतो आणि सोशल मीडियात तर तू खूप चांगल्या प्रकारेच हँडल करतोस. तर तुझं असं हे डोकं नेहमी त्याच बद्दल विचार करत असतं काय, की नेहमी तुझ्या मनात तेच विचार चालू असतात की कसं म्हणजे काय येतं? कारण का असं बाकीच्या याला प्रोफेशनली टीम लोकं ठेवतात कोणतरी हँडल करायला, तर Aryans एवढं लकी आहे की you are the only one man show आणि तूच एवढ्या चांगल्या प्रकारे हँडल करतोस, तर त्याचं काय, त्याचं मोटिवेशन तुला कुठून मिळतं?
ॲक्च्युली आपण कसं आहे, 2012ला आपण फेसबुकचं पेज चालू केलेलं आपलं, तर 2012पासून ती सवय होती, पण तेव्हा आपण जास्त एवढं अपडेट नाही ठेवायचो. पण आता असं बघायला गेलं ना, पूर्ण सोशल मीडियाचा युग आहे, तर त्याच्यामुळे लोकांना कंटिन्युअस अपडेट करणं जरुरी आहे.
ओके,
आणि जसे स्टोरीज वगैरे कंटिन्यू येत असतील ना, तर लोकांना बघून ते एक वेगळं असं एक हे होतं, लोकांपर्यंत पण पोहोचतं की बाबा हंडी पण चालू शकते, वर्षभर चालू शकते. तर तोच मोठं आहे की कंटिन्यू मुलांना अपडेट होऊया. असं नको की 3 महिने प्रॅक्टिसला आले आणि नंतर पूर्ण गार पडले. की अंगातली एक जोश, जिद्द, काय काय बाकी गोष्टी आहेत ते पण लोकांच्या मनात राहायला पाहिजे, मुलांच्या मनात राहायला पाहिजे की आपलं हे पण अचिव्हमेंट बाकी आहे करणं. तर तेच एक मोटिवेशन असतं की कंटिन्यू हे करा. आणि जसं तू बोललास की हा कंटिन्यूस डोक्यात तोच विचार चालू असतो की आज काय स्टोरी टाकायची, आज काय करायचं, आज काय करायचं, तेच चालू असतं, काय कंटिन्यू करायचं.
अच्छा.
त्यामुळे कंटिन्यू त्याच झोनमध्ये असतो. त्यामुळे कधी कधी खूप प्रॉब्लेम पण होतात, पण ठीक आहे.
आणि हे तर करतोसच तू, स्टेटस वगैरे तर टाकतो. आणि आता असं मला मी 2 मिनिटं असं मोबाईल घेऊन उभा आहे तर मला ते डिफिकल्ट वाटतंय, ते पण तू करतो, ते तर करतोसच, पण बेसमध्ये पण उभा राहतोस, मग ते त्याचा एक्सपिरियन्स किंवा त्याचं काय, त्याच्याबद्दल काय सांगशील?
बेस तर आपलं कसं आहे, बेस आपण तुम्हाला माहिती आहे, आपण आधीपासून बेसमध्येच खेळतोय, 5 थरापासून बेसमध्येच खेळतोय, तर ती सवय झालेली आहे ह्याच्यामध्ये. एकदा आपल्याला सवय झाली की तुम्हाला पण कळलं असेल की आपल्याला वेगळं काय असं एफर्ट घ्यावं लागत नाही, फक्त प्लेसेस बदलतात आपल्या, पण असं मनात एक आपण जिद्द बनवली की काय असं वेगळं लागत नाही, त्यामुळे तो जोश असतो त्यामध्ये होऊन जातं. त्यामुळे ते सगळं आपल्या बाजूला पण जे असतात मागे सपोर्ट आहे त्यांच्यामुळे ते सगळं ते शक्य आहे. एकटा मी काय राहू शकत नाही, सगळ्यांच्या ह्याच्यामुळे शक्य आहे.
चल, thank you, thank you.
अरे चल चल जल्दी बोल, पनवेल निकालना है, पनवेल निकालना है.
चले परत ये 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 ये.
हे पटकन
भाई, तेरा पहिला साल है ना? हाँ, तो इंटरव्यू First year.
आई ऐके. एकच आहे तो शॉर्ट.
हा, वन शॉट आहे ना. नाही, नको, परत परत तेच तेच नको.
हा, चल चल, मध्ये दुसरं.
हा,
ये काका के साथ, काका के साथ.
ठीक आहे, ठीक आहे.
काय विचारायचं बोल.
हा, चला.
हे सिटी.
नाही, गणाला मला विचारायचं आहे की गेल्याच्या ब्लॉगमध्ये, रील्समध्ये लोकांना काय काय नवीन नवीन तुझं टॅलेंट बघायला मिळालं, तर त्याबद्दल तुला काय बोलायचं आहे?
हा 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 त्याबद्दल काय म्हणजे तेच तेच बघून काय मजा आहे, काहीतरी नवीन वेगळं बघायला पाहिजे ना, म्हणून ते तिकडे दाखवलं गेलं. सबटायटल इकडे नाही देणार आहे, माझा आवाज जातो व्यवस्थित.
आणि त्या रील्स आणि व्हिडिओ बघून तुला लोकांच्या काय प्रतिक्रिया आल्या?
प्रतिक्रिया म्हणजे की माहिती आहे सगळ्यांना की गाणं म्हणजे म्हणजे हाय, थोडा आलो की थोडा माहोल बनतो, मजा मस्ती असते थोडी. मी नसलो की थोडा शांतता असते, ते बघून जरा मजा येते. बस बाकी.
मग आता आम्हाला एक स्टेप बघायला मिळेल का?
शिटी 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 शिटी.
सलामीवाली, सलामीवाली,
चला मी
झडाने
मध्ये मध्ये
अरे
झडाने जॉईन इन.
मध्ये मध्ये.
स्पेन मध्ये मी गेलो नाही, मग मला तिकडनं
झडाने
तू मध्ये मध्ये हा.
इन्स्पायर्ड बाय सलामी आम्ही आलो.
इन्स्पायर्ड बाय ए झडाने जॉईन इन. झडाने झडाने
ए रे रे, सपोर्ट सपोर्ट सपोर्ट. हा, चल.
वन.
सलामी.
Thank you, thank you, thank you.
अरे दा बाबा, हा राहिला आम्ही, हा तिकडचा फ्रँको आहे.
फ्रँको, हा Indian Franco, Indian Franco.
हा तिकडनं आम्ही याला घेऊन आलो. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. हा, उभा राहा. हा, हा तिकडचा प्लेअर वाटतं चुकून इकडे आला,
हा,
बालवीरवाला बोलायची.
हे पार्सल घेऊन आलाय.
आपल्या आपल्या
चल सलामी मार, सलामी मार. चुकला जी.
ए शर्मा, बोल ना, बोल ना, बोल.
अरे
अरे जरा आजा.
आपल्यासोबत आहे इंडियन फ्रँको सौरभ शर्मा.
Indian flag.
तर सराव चालू झाला की म्हणजे जेव्हा आपलं टायमिंग दिलेलं असतो निखिलने, स्टार्टिंगपासून तू उभा असतो तिकडे, म्हणजे कधी टाईम चुकवत नाही, ही तुझी खासियत आहे. तर तुला त्याबद्दल काय बोलायचं आहे?
एक्चुअली मैं हिंदी में बोलूँगा, पर कैसा है, स्टार्टिंग से जब आते हैं ना तो वो एक वाइब रहता है. जब नए नए लड़के लोग आते हैं, स्टार्टिंग के दो चार लड़के रहते हैं, तो वो धीरे धीरे वाइब बनते जाता है. तो स्टार्टिंग डायरेक्ट हाई वाइब पे जाते ना तो उतना फील नहीं रहता है थर में या जो भी है. इसके लिए स्टार्टिंग से जब एक एक लड़के लगाते हैं तभी ज़्यादा मतलब ऐसे अंदर से ज़्यादा फील रहता है थर में खड़े रहने के लिए कि सब लड़के लोग के साथ जुड़े हुए रहते.
अरे पण एक ह्याचा हा पहिल्यापासून आला, बाकी पोरांचे ना हे वाट लावून टाकतो सगळ्यांना. पोरं अजून टाइमवरती यायला लागतात ह्याचं हे
बस.
नाही, आणि अजून एक विचारायचं, तू खूप आधीपासून पथक बघितलेलं आहेस आपला ह्याच्यावाला, आणि घरातनं कसं मॅनेज होतं?
ह्याच्यामुळे.
मग कारण जर 9चा टाईम दिला, तू बरोबर इकडे 9ला हजर असतो, तुझी ॲबसेंटी पण खूप कमी असते, तर ते घरी कसं मॅनेज होतं?
घरी मी सांगितलंय की मला
अरे चालेल चालेल, बोल बोल.
बोल नहीं, जैसे घर पे मैंने बताया कि घर वाले ऐसे नहीं कि सपोर्ट नहीं करते, उनको पता है मैं इतने साल से जा रहा हूँ तो मेरे को अभी कुछ भी दुखापत नहीं हुआ है, तो उनको ऐसा टेंशन नहीं रहता है. और घर वाले भी ऐसा नहीं कि मतलब सपोर्ट करते हैं कि जा भाई, तेरे को अच्छा लगता है, तेरे को तेरा मन है, तेरे को अच्छा लगता है जाने को तो तू जा, ऐसा कुछ वो नहीं है. और टाइमिंग का कैसा है कि मेरे को जो मन से अपने को जिस चीज़ में इंटरेस्ट रहता है उसमें अपन उसके लिए अपन टाइम निकाल ही लेते हैं कुछ भी करके, बाकी चीज़ें कॉम्प्रोमाइज करके, तो इतना कुछ वो नहीं है टाइम का.
नाही, मला तुला शुभेच्छा आहेत. असं पण यापुढे तू मुलांना इन्स्पायर करत राहा, वेळेवर येत राहा आणि अजून मुलांना इन्स्पायर कर. Thank you.
Thank you. अरे इतना दूर के तीर ही नहीं लगाया, रिलैक्स.
साऊथ अडाणे. हा हा, ते तिरी तिरी वाटवते, तिरी वाटवते. हा
तर आता आपल्यासोबत आहेत संकेत मराठे, साहिल दराणे आणि मंगेश, ज्यांचं पहिलं वर्ष आहे Aryans मध्ये, यावर्षी हंडी खेळले ते.
हा.
तर मला त्यांना विचारायचं आहे त्यांच्या एक्सपिरियन्सबद्दल. संकेत, तुला कसं वाटतं ओव्हरऑल एक्सपिरियन्स Aryans बद्दल?
मला तर खरंच नक्की खूप मस्त वाटतंय, कारण माझं पहिलंच वर्ष होतं आणि पहिल्याच वर्षात Aryans ने 6 वेळा आणि ग्राउंडवर एक, म्हणजे टोटल 7 वेळा Aryans ने 9 थर लावून एक नवीन विक्रम केला. आणि मला तर पहिल्याच वर्षात एक मोठा एक्सपिरियन्स भेटला आणि मी खूप लकी मानतो की माझा पहिल्याच वर्षात एवढा मोठा अचिव्हमेंट भेटला. मी खूप खुश आहे.
आणि ओव्हरऑल टीम बॉन्डिंग, मित्र, याबद्दल तुला कसं वाटतं इकडचा एक्सपिरियन्स?
टीम बॉन्डिंग आणि एवढं खूप छान आहे की म्हणजे मी घरातनं निघालो जरी आणि कोण असा बाईकवर वगैरे भेटला तर तो म्हणजे ओळखीचा असो असो नसो, पण तो हक्काने बोलायचा की चल मी तुला ग्राउंडपर्यंत सोडतो वगैरे. तर हे मला खूप म्हणजे खूप मोठंच होतं माझ्यासाठी.
मला साहिलला विचारायचं, तुझं पण पहिलं वर्ष आहे Aryans मध्ये.
अजून पण मी लहानपणापासून खूप हंडी खेळला. इथे येऊन जो एक्सपिरियन्स मिळाला ना, तो एकदम नेक्स्ट लेवल होता आणि ओव्हरऑल एकदम भारी एक्सपिरियन्स मिळाला.
आणि घरातल्यांचा एक्सपिरियन्स कसा आहे? घरातल्यांचा एक्सपिरियन्स कसा आहे या फॅमिली?
एकदम डिसिप्लिनमध्ये आपले थर वगैरे लागतात, एकदम आउटस्टँडिंग असतात. मी लकी आहे की मी आलो आणि मला 9 थर बघायला मिळाले. आधी पण मी जिथे होतो तिथे खूप ट्राय केलं, पण इथे आलो आणि <laughs> आल्या आल्या 9 थर मिळाले. जाम लकी फील करतो मी.
आणि मंगेशला विचारतो मला, तुझं पण पहिलं वर्ष आहे, नवीन एक्सपिरियन्स आहे, कसं वाटतंय?
मी पहिल्यापासूनच खेळत होतो आणि मला Aryans मधून भरपूर एक्सपिरियन्स भेटला आणि पहिल्याच वर्षामध्ये Aryans ने 9 लावून आपला हा विश्वविक्रम केलेला आहे.
मोठ्याने बोला. ठीक आहे, ठीक आहे. ऑल the best तुम्हाला तिघांना आणि पुढे पण तुम्ही असेच Aryans चा पार्ट राहा, खेळत राहा. Thank you. Once more, once more.
आपल्यासोबत आहे स्वरेश. आजचे 8 थर आणि त्यातली तुझी तिरीची प्लेस, नवीन प्लेस आहे शिडीमधनं तिरीमध्ये, एक्सपिरियन्स कसा होता?
खूपच म्हणजे नवीन एक्सपिरियन्स होता. 2 वर्षापासून मेहनत करत होतो या प्लेससाठी, पण तेव्हा कुठे ना कुठेतरी चुकी व्हायची. पण आज जे आपण शूटमुळे जी लवकर प्रॅक्टिस चालू आली आहे त्याचाच काहीतरी फायदा होऊन मला त्या जागी खेळायला भेटला आणि मी दादाला बोललेलो की करून दाखवेन, फक्त मला थोडा टाईम लागेल. तर 2 वर्ष लागली पूर्ण हे करायला आणि आता त्या जागेवर खेळतोय, खूप बरं वाटतं.
आणि जर गरज पडली की शिडीमध्ये जायची वेळ आली तर त्यासाठी पण तू तयार?
नक्की जाईल, नक्की जाईल. जर ओरिजिनल प्लेयर्स म्हणजे जेव्हा आपले मोठे थर लागत असतील आणि तेव्हा मोठ्या थरांसाठी ओरिजिनल प्लेयर्सच म्हणजे मेन असतील खेळायला, तर मग शिडीत जायला काहीच हे नाही, कारण का ती त्यांचीच जागा आहे.
शाबास शाबास, all the best, all the best, thank you.
Thank you.
तर आपल्यासोबत आहे राहुल. राहुलच ना? नवीन एक्सपिरियन्स होता त्यासाठी, 8 थर लागले आणि त्यात तू तिरीमध्ये होतास, म्हणजे तू आधी पण प्रयत्न केलेलेस त्यासाठी, पण आज ती प्रयत्न थोडा सफल झाला का वाटतं का तुला? काय वाटतं तुला?
खूप चांगलं वाटतंय. पहिल्यांदाच एक्सपिरियन्स होता थरांचा. थोडासा भीतीसारखं होतं, पण झालं ठीक, उतरले.
आणि म्हणजे तू शिडीमध्ये खेळलेला आहेस, पण ही जी नवीन प्लेस आहे तिकडचं म्हणजे तुला कसं वाटतं?
हा,
म्हणजे तुला व्ह्यूज आणि काय प्रेशर, वजन याबद्दल तुला कसं वाटतं काय?
मस्त वाटतंय.
ठीक आहे, ठीक आहे, ऑल the best तुला, असेच नवीन नवीन प्लेसेस खेळत राहा.
हा.
हे रिप्लाय मस्त होता, मस्त वाटतंय. 47, 48, 49, 50.
तर आता आपल्यासोबत आहे आपली ऑफिशियल फळी, जी मागून काम करते, ती जास्त करून कधी दिसत नाही, पण मागून जे आर्यन्सला खंबीर सपोर्ट असतो त्यातले काही आपले खेळाडू आपल्याकडे आहेत, विनायक पांचाळ, सिद्धेश हळदणकर, सिद्धेश बिरवाडकर. तर आपल्याला एक नवीन संधी मिळाली आहे. आज का दिवस म्हणजे आजचा दिवस आपल्या काहीतरी एक वेगळाच हे असेल, अनुभव पण वेगळा असेल. आपण यापूर्वी असं कधी केलेलं नाही आहे, म्हणजे शूटिंग तर केलेलं आहे, पण हे आजचं शूट जरा वेगळंच आहे, थर पण जास्त आहेत. तर काय एक्सपिरियन्स आहे? मी सुरुवात करतो सिद्धेश बिरवाडकरपासून.
खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. खूप काहीतरी नवीन करण्याची संधी मिळाली आम्हाला. आणि वन डे शूट इकडे झाला आहे आमच्या आर्यन्सच्या कर्मभूमीवर. तो खूप चांगला दिवस गेला तो. तर आजचा दिवस पण चांगला करायची संधी आहे आमच्याकडे, तो आम्ही नक्कीच करू.
सिद्धेश.
नक्कीच खूप एक्सायटेड आहोत. पुन्हा एकदा हंडीचे दिवस जगतो असं वाटतंय आणि त्यासाठी आता आज जे शूट होणार त्यासाठी आम्ही पूर्णपणे रेडी आहोत. तर बघूया काय होत आहे, भेटूया नक्की शूटला.
विनू.
शूटच्या दरम्यान एक गोष्ट तर झाली की आम्ही जे मोठे थर लावायचो ते नेहमी प्रॅक्टिसच्या टायमाला जागेवर वगैरे लावायचो आणि हंडीच्या अगोदर लावायचो. आणि ह्या वेळा शूटच्या दरम्यान आम्हाला ते लवकर लावायला मिळत आहे, तो एक वेगळा आनंद आहे. 8 थर यावर्षी खूप लवकर लागले, त्यामुळे तो एक वेगळा आनंद आहे. आणि आता पुढे बघू कसं काय होईल.
आणि हे दिसायला शूट वगैरे म्हणजे कसं लोकांना फक्त डायरेक्ट थर दिसतात, पण त्याच्यामागे आपलं जे काम असतं खूप मोठं असतं, म्हणजे ते दिसून येत नाही कोणाला. समोरून जर बघत असेल, कोण व्हिडिओ बघत असेल ते दिसून येत नाही, पण मागे खूप काय काय त्यामध्ये गोष्टी असतात, लाईक सगळे अरेंजमेंट करणं, नाश्ता असू दे, मेडिकिट असू दे किंवा बाकी गोष्टी, ते पण फायनान्शियली पण सगळं करावं लागतं. मग ते कॅल्क्युलेशनपासून असू दे, पैसा वाटप असू दे, किंवा सगळं जे काय, त्याचा तुमचा एक्सपिरियन्स कसा आणि त्याचा स्ट्रेस येतोय, ताण येतोय, शिकायला मिळतंय काय, त्याबद्दल काय?
नक्कीच खूप आम्हाला म्हणजे खूप मोठा टास्क आहे आमच्यासाठी. 200 लोक, परत बाकीचे जे व्ह्युअर्स येणार आहेत ते जवळजवळ 200-300 क्वांटिटीमध्ये 500 जणांना अरेंज करायचा हा खूप मोठा टास्क आहे आमच्यासाठी. त्यासाठी आमची तयारी खूप आधीपासून चालू होती. जवळजवळ जसं आम्हाला कळलं की शूट येणार आहे, शूट मिळालं आहे आपल्याला, कन्फर्म झालेलं, तेव्हापासून आम्ही तयारी चालू केलेली. आता तू जसं बोललास की चिडचिड वगैरे ते तर होणार, कारण का एवढ्या मोठ्या टीमला फक्त 12 ते 13 जण हँडल करतायत, तर सगळ्यांची चिडचिड होते. अविनाश, निखिल या सगळ्यांची चिडचिड होते, कारण का शूट टीमचे लोक पण जवळजवळ 30 ते 40 क्रू आहे त्यांचा, तर ते पण आपले ते जर जागेवर रोज येत आहेत, म्हणजे आता 4-5 दिवस झाले ते तर रोजच येत आहेत तिकडे, त्यांच्याबरोबर कॉर्डिनेट करा, त्यांच्याबरोबर कॉर्डिनेट करून आपले जे वॉरियर्स आहेत त्यांच्याबरोबर कॉर्डिनेट करा, त्यांना कामं वाटा. परत ते पण थोडे बिझी असतात, सगळेच काय अवेलेबल नसतात जागेवर, प्रत्येकजण आपापल्या कामात बिझी असतो, तर त्यांना अरेंज करा. या सगळ्यांमुळे थोडी चिडचिड होते आमची, पण आम्ही ठरवलं की सगळ्यांनी शांत राहून काम करायचं आणि आजचा दिवस चांगला घालवायचा.
मला बंटीला विचारायचं, बंटी आधीपासून आपलं पूर्ण फायनान्शियल बॅकग्राऊंड सांभाळत आहे, आता पण तू सगळ्यांना सपोर्ट करतोयस त्यासाठी. मग आता कसं आहे की खर्च पण यामध्ये खूपच असतात, ते मॅनेज करून मंडळाला स्टेबल ठेवणं याचा कसं समतोल राखला होता?
बरोबर. म्हणजे हे खूप इम्पॉर्टंट आहे मुलांना समजवणं की आपल्याला एवढा आपण जे कोटेशन दिलं आहे आणि सगळ्या गोष्टी मॅनेज करतोय, त्या प्रत्येकासाठी आपण एक टीम कोऑर्डिनेट करतोय की कसं मॅनेज करायचं काय नाही, इकडे पैसे वाचवले पाहिजे आपण, जिकडे पैसे वाचवले तिकडे वाचवायचा प्रयत्न करतोय. मुलांना जेवढं पाहिजे तेवढं आपण दिलं पाहिजे, त्यांना जेवण असो, पाणी असो, एनर्जी ड्रिंक असो, त्याच्यासाठी संपूर्ण तयारी आम्ही क्रू मेंबर, शूट टीम बरोबर कोऑर्डिनेट करतोय आणि थोड्या गोष्टी मॅनेज करतोय, होतंय आमच्याकडून प्रॉपर.
आणि विनू, तुला विचारायचं आहे, म्हणजे सरावाच्या वेळी लोकांना, मुलांना सगळ्यांना जे काही लागेल, म्हणजे खाण्यापासून किंवा इतर काही गोष्टी, ते पण तू त्यात तू सहभाग घेतलेला तर तो कसा एक्सपिरियन्स आहे?
हा, म्हणजे कसं आहे की मुलं प्रॅक्टिस करत असतात भरपूर, आपण त्यांना भूक लागते वगैरे, तर त्यांना आपण रोजचा रोज नाश्ता वगैरे काय काय ठेवलं, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार पण होते नाश्त्यामध्ये, जेणेकरून मुलांना खायला पण मजा यायला पाहिजे असं. तर ते सगळं यावेळी आपण म्हणजे प्रॅक्टिसच्या दरम्यान केलेलं.
आणि त्यामुळे मुलं पण खूप हॅपी होती. सगळ्यांनी खूप चांगला, सगळ्या मुलांनी ॲक्च्युली खूप चांगला सपोर्ट केला त्यामुळे की म्हणजे कोण थकत नव्हते. चांगल्या पद्धतीने त्यांना सगळं नाश्ता वगैरे मिळत होता आणि प्रॅक्टिस पण आपली खूप चांगली झाली. त्यामुळे एक चांगला फायदा पण झाला. आणि एक गोष्ट कळली की आपल्याला मुलांची काळजी कशी घ्यायला पाहिजे वगैरे, हे ह्याच्यामधून भरपूर म्हणजे समजलं की जो हंडीचा टाईम असतो त्या टायमाला मुलं येतात प्रॅक्टिसला आणि आत्ताच्या टायमाला प्रॅक्टिसला येणं मुलं आणि त्यांची केअर करणं हे ऑफिशियलसाठी थोडंसं एक चॅलेंजच होतं, पण ऑफिशियलने खूप चांगल्या पद्धतीने हँडल केलं.
ओके, आणि आजचं खूप मोठं चॅलेंज आहे, पण ते आपण सगळे एकत्र येऊन व्यवस्थित पार पाडू. हे होते काही ऑफिशियल्स, अजून पण काही ऑफिशियल्स आले ते मागे काम करतायत, त्यांना पण भेटूया आपण. पण धन्यवाद तिघांचे आभार.
Thank you. त्यांना केला.
देवात नारळ देताना असेल निखिल जागेवर नारळ देताना.
बरोबर आहे का?
गणपती बाप्पा करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जयते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नवचौथी विकराळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, देखुनिया निर्मळ वाहे दुर्दुरा. जय देव जय देव.
गणपती बाप्पा बोल बजरंग वाले की जय, योगेश्वरी माते की जय, हर हर बोले सोन्या वाहेगुरु जी दा खालसा, येळकोट येळकोट, वीरा माते की जय, साई बाबा की जय, सियावर रामचंद्र की जय.
नमो पार्वती पते हर हर.